फ्रंट ओपन आणि coat collar neck kurti कशी बनवायची नक्की बघा. नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता इथं घेतलेला मी ड्रेस आहे, कटिंग करून घेतलेला आहे, अस्तरसुद्धा मी कटिंग करून घेतलेला आहे आणि या ड्रेसला मला दोन मीटर कपडा लागलेला आहे. आता इथं बघू शकता मी समोरचा भाग घेतलेला आहे, कारण ड्रेसचा फ्रंट ओपन भाग शिवायचा आहे, त्यासाठी अशा पद्धतीचा मी ड्रेस फोल्ड करून ठेवून घेतलेला आहे. आणि गळा उंची मी तीन इंच ठेवली आहे समोरची, गळा रुंदीसुद्धा तीन इंच. आता काय करायचं, पाठीमागचा भाग साईडला ठेवायचा आणि समोरच्या भागाला फ्रंट ओपन करून घ्यायचं. दोन्ही भाग सेम ठेवायचे म्हणजे फोल्ड केल्यानंतर, आणि सेंटरमधून हा भाग कट करून घ्यायचा आणि सेम अस्तरचा सुद्धा सेंटरमधून कट करून घ्यायचा. फ्रंट ओपन कुर्ती शिवण्यासाठी समोरचा भाग हा कट करून घ्यावा लागतो, त्यासाठी आता इथं बघू शकता तुम्ही मी अस्तरचा भाग कट करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ड्रेसचा भाग ठेवून घेत आहे, म्हणजे मेन फॅब्रिक आहे ते ठेवून घेत आहे. व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि त्यानंतर दोन इंचाच्या अशा दोन बेल्ट तयार करून घ्यायचे बघा, आणि त्याच्यावरती ठेवून घ्यायचे दोन्ही साईडून आणि शिलाई मारून घ्यायची. आता ही शिलाई अस्तर, मेन फॅब्रिक आणि वरचा बेल्ट तीन धरून शिलाई मारून घ्यायची. आता इथं वरच्या साईडला काय करायचं बघा, एक्स्ट्रा वरच्या साईडला थोडासा बेल्ट ठेवून घ्यायचा आणि दीड इंच अशा पद्धतीने थोडीशी आडवी शिलाई मारून घ्यायची आणि त्यानंतर मग खाली शिलाई मारून घ्यायची. दोन्ही साईडला सेम त्याच पद्धतीने तुम्ही दीड इंच शिलाई मारून घेऊन मग खाली शिलाई मारून घ्यायची. आता इथं मी थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवते म्हणजे समजून येईल. अशा पद्धतीने दीड इंच आतमध्ये शिलाई इथं मारून घेतलेली आहे मी. एक्स्ट्रा जो कपडा आहे तो मी कट करून घेत आहे. आता इथं दोन इंचचा बेल्ट म्हणजे कपडे एक्स्ट्रा कट करून घ्यायचे, त्याच्यावरती ठेवून शिलाई मारून घ्यायची आणि अशा पद्धतीने परतून घ्यायचा कपडा. आणि दोन्ही साईडचे जे कोपरे आहेत ते छान परतून घ्यायचे अशा पद्धतीने. आता हे दोन्ही भाग जॉईन करून घ्यायचे. अगोदर काय करायचं, दोन्ही ठेवून घ्यायचे आणि जॉईन करून घ्यायचे आणि मग नंतर आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं. आता इथे सॉरी मला थोडंसं व्हिडिओ स्किप झाला त्यामुळे मी ते जॉईन करायचं दाखवलं नाही. अशा पद्धतीने जॉईन करून घेऊ शकता तुम्ही. म्हणजे काय होतं, आपण शिवल्यानंतर समजून येतं की आपण कशा पद्धतीने जोडत आहे ते. आता इथं बघू शकता अशा पद्धतीने मी जोडून घेत आहे आणि आतमध्ये फोल्ड करून सुद्धा कपडा घेतलेला आहे.
अगोदर दोन्ही तुम्ही सरळ बाजू समोरासमोर ठेवून घ्यायची आणि मग शिलाई मारून घ्यायची आणि दोन्ही साईडचे आतले कपडे असतात ते दोन्ही साईडला परतून मग त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. त्यामुळे अशा पद्धतीचा भाग तयार होतो. आता इथं पाठीमागचा भाग घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ठेवून घेऊन दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचं. पाठीमागचा गळा रुंदी मी तीन इंच गळा रुंदी आणि उंची फक्त एक इंच घेतलेला आहे. अशा पद्धतीचा गळा तयार झालेला आहे. आता याला कॉलर कसे जोडायचे बघा. आता हे त्याला मोजून घ्यायचं. समोरचा आपण दीड इंचाचा जो भाग परतून घेतला होता एक इंच जागा सोडायची साईडला आणि अशा पद्धतीने डबल ड्रेस घेतला आहे, बघू शकता. आणि मेजरमेंट घ्यायचं आहे. तर माझा पूर्ण गळा जो आहे तो आठ इंचचा येत आहे. आता मी कॅनव्हास घेतलेला आहे, डबल फोल्डमध्ये ठेवून घेतलेला आहे, तीन इंच रुंदीला घेतलेला आहे. आता इथं आठ इंच डबल ड्रेसचा भाग आला होता, त्यासाठी कॅनव्हाससुद्धा डबल ठेवून घ्यायचं आणि आठ इंचवरती ही अशी एक मार्क करून घ्यायची, एक लाईन ड्रॉ करून घ्यायची स्ट्रेट आठ इंचवरती आणि अर्धा इंच एका साईडला वाढून घ्यायचं आणि अशा पद्धतीने क्रॉसमध्ये एक लाईन मारून घ्यायची. आता इथं इकडच्या एका साईडला थोडंसं एक दोन सेंटीमीटर फक्त आतमध्ये करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने क्रॉसमध्ये एक लाईन मारून घ्यायची. आता तो भाग कट करून घ्यायचा. फक्त तीन इंच रुंदीला कपडा घ्यायचा, म्हणजे कॅनव्हास घेतला आहे मी इथं, तुम्ही कपडासुद्धा घेऊ शकता. आणि यानंतर अशा पद्धतीने तो भाग कट करून घ्यायचा. आता इथं आज आपण कोट कॉलर नेक बनवत आहे, त्यासाठी अशा पद्धतीचा कॉलर कट करून घ्यायचा. आता मी ड्रेसच्या भागावरती हा कॅनव्हास ठेवून कट करून घेतला, बघू शकता इथं तुम्ही. आणि एका साईडनं फक्त इथं सिलाई मारून घेतलेली आहे मी आतमध्ये परतून कपडा, आणि दुसऱ्या साईडला सिलाई मारून घेतली नाही कारण तो आपण त्याच्यावरती अजून एक कपडा जोडायचा आहे त्यासाठी. आता इथं अजून एक कपडा सेम कट करून घेतलेला आहे आणि सरळ सरळ बाजू अशा पद्धतीने ठेवून घ्यायची त्याच्यावरती. आणि जो आपण अर्धा इंच वाढवून घेतला होता कपडा त्या साईडने सिलाई मारून घ्यायची आणि इथं थोडंसं एक दोन सेंटीमीटर सिलाई मारून घ्यायची नाही आणि पूर्ण भागाला सिलाई मारून घ्यायची अशा पद्धतीने. आता इथं व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, मी चॉकनं ड्रॉ करून घेत आहे त्या पद्धतीने सिलाई मारून घ्यायची आणि थोडंसं दोन इंच इथं जागा ठेवून घ्यायची, शिलाई मारायची नाही.
का शिलाई मारायची नाही ते पुढे बघा. आता इथं वरच्या साईडला पूर्ण तिन्ही साईडला शिलाई मारून घ्यायची, एक साईडला शिलाई मारून घ्यायची नाही. आता इथं मी शिलाई मारून घेते अगोदर आणि एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा शिलाई मारून घेतल्यानंतर, आणि तो भाग आतमध्ये परतून घ्यायचा. आता इथं बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा. छान कॉलर कोपऱ्याला वगैरे कट करून घ्यायचं आणि आतमध्ये अशा पद्धतीने फोल्ड करून परतून घ्यायचा. दोन्ही साईडचे कोपरे छान परतून घ्यायचे. तर मैत्रिणी, तुम्ही प्रत्यक्ष शिवत असाल तर लगेच समजून येते की आपण कशा पद्धतीने भाग जोडला आहे. त्यासाठी अशा पद्धतीचे तुम्ही व्हिडिओ नक्की ट्राय करा आणि घरीसुद्धा कोट कॉलर कुर्ती नक्की बनवा. आता अशा पद्धतीचा कॉलर तयार झालेला आहे. आता या कॉलरचा सेंटर पॉईंट काढून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि ड्रेसच्या भागाचा सुद्धा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा, म्हणजे गळ्याचा आणि कॉलरचा सेंटर पॉईंट आणि ड्रेसचा सेंटर पॉईंट ठेवून मग जोडून घ्यायचं कॉलर. आता इथं मी ड्रेसचा भाग आहे तो सरळ ठेवलेला आहे, बघू शकता इथं तुम्ही. आणि सरळ बाजूने ज्या बाजूला कॅनव्हास नाही त्या बाजूने जोडून घ्यायचं. सेंटरमधून अगोदर एका साईडला जोडून घ्यायचं आणि त्यानंतर मग सेंटरमधूनच दुसऱ्या साईडला अशा पद्धतीने जोडून घ्यायचं. तर मी इथं पूर्ण राऊंडमध्ये ड्रेसच्या सरळ बाजूने कॉलर जोडून घेतलेला आहे. आता हा कॉलर ड्रेसच्या आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायचा. आता इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. आता आम्ही दोन सेंटीमीटरचा आपण जागा सोडला होता, आता इथं तो जागा अशा पद्धतीने ठेवून शिलाई मारून घ्यायची. इथं बघू शकता तुम्ही, अगोदर सरळ कपड्यावरती कॉलर जोडून घेतला, त्याच्यानंतर आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आणि अशा पद्धतीची शिलाई मारून घ्यायची. आणि कॉलरच्या समोरच्या भागाला एक इंच जागा सोडायचा. आता इथं बघू शकता त्या कॉलरवरती अजून एक टॉप शिलाई मारून घ्यायची पूर्ण. आता इथं आपला कॉलर तयार झालेला आहे.
आता इथं मी बटनसुद्धा लावून घेणार आहे. कोट कॉलर कुर्ती तयार आहे, बघू शकता. तर मैत्रिणींनो, मी माझ्या भाषेमध्ये तरी म्हणजे मला जमेल तेवढं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला खरंच जर घरी शिवायचं असेल तर तुम्ही प्रत्यक्ष शिवल्यानंतर समजून येतं की कशा पद्धतीने जोडायचं आहे, त्यासाठी नक्की ट्राय करा. आणि या ड्रेसला मी अशा पद्धतीचे बटनसुद्धा लावून घेतलेले आहेत, बाहीला डिझाईनसुद्धा तयार केलेले आहे. व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि कोट कॉलर कुर्ती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि तुमच्या काय रिक्वेस्ट असेल तरी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. धन्यवाद.